नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्दशीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज आपले गणपती आलेले आहेत सगळ्यांच्या घरी. आमचे गणपती गावाला येतात आता आणि ह्या वर्षी आम्हाला गावाला जायला मिळणार नाही आहे, कारण ह्या वर्षी संतोषला सुट्टी नाही मिळाली आहे. त्याच्या ऑफिसमध्ये एकजण सुट्टीवर ऑलरेडी गेलेला आहे आणि त्याची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे. तर आपण काही करू शकत नाही त्याच्यासाठी, त्यांना तर आराम करायलाच पाहिजे ना, ज्याची तब्येत ठीक नाही त्याला. त्याच्यामुळे आम्हाला ह्यावर्षी सुट्टी नाही मिळालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्यावर्षी गावी नाही जाऊ शकलो. पण इतकं मनाला वाटतं ना की गावाला जावं, <laughs> कारण आमच्या गावी घरी गणपती असतात तर ते खूप मजा येते ना. 4-5 दिवसाचे गणपती असतात, गौरी गणपती. तर त्याच्यामुळे खूप असं इच्छा होते की जावं, <laughs> पण काही करू शकत नाही, यावर्षी नाही जाऊ शकत. तर आम्ही आमच्या सोसायटीमधले गणपती आहेत सार्वजनिक, त्याच्यामध्ये ह्यावर्षी मज्जा करणार आहोत. तर आत्ता सकाळ झालेली आहे आणि मी आज चहा प्यायलेली आहे आणि चहाबरोबर शेंगदाणे खाल्लेले आहेत, कारण माझा उपवास चालू आहे अजून. जोपर्यंत गणपतीच्या पाय म्हणजे पाया तर मी सकाळी आपण देवाऱ्यामध्ये गणपती त्यांची पाया पडलेलीच आहे तसं तर, पण म्हटलं सोसायटीमध्ये आमचे गणपती येतात तर तिथे पण जाऊन थोडंसं पाया पडेल. मला तिथे मोदक पण घेऊन जायचे आहेत, तर त्यासाठी मी आता मोदक बनवणार आहे. तर तिथे पण जाऊन पाया पडून येईन आणि मगच मी म्हटलं जेवेन. तर त्यासाठी मी आता जेवण पण माझं मोस्टली बनवून झालेलं आहे, मोदक बनवायचे फक्त बाकी आहे, तर ते आता बनवते आहे. आणि संतोष मला खोबरं किसून देतो आहे. <laughs> संतोष आतमध्ये आहे, खोबरं किसून देतो आहे मला. मला संतोषची नेहमी हेल्प असते, त्याची हेल्प असते म्हणूनच मी सगळं करू शकते <laughs> असं आहे. तर आता जाते मी पण किचनमध्ये, फटाफट मला मोदक बनवून घ्यायचे आहेत. आणि आज काय दिवसभर करणार आहोत ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझा उपवास कालचा अजूनपर्यंत सुरू आहे, तर नंतर जेवताना पण मी तुम्हाला दाखवणार आता मी काय काय जेवण बनवलेलं आहे. आणि आत्ता आधी मोदक बनवून घेते. काय केसरला सुट्टी आहे आता कॉलेजला ना, 5 दिवस सुट्टी आहे आता, मज्जा ना. <laughs> तर चला आता मोदक बनवते. आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि माझं डाळ भात भाजी झालेले आहे, फक्त मला मोदक बनवायचे आहेत. तर आता मी मोदक बनवण्यासाठी इथे गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे आपल्याला पीठ मळण्यासाठी. तर 4 पेले ठेवलेलं आहे, कारण मला जरा जास्त मोदक बनवायचे आहेत. सोसायटीच्या गणपतींसाठी पण मला न्यायचे आहेत मोदक म्हणून. तर आता मी ठेवलेलं आहे, तर आता मी मीठ टाकायचं आहे, अंदाजे मीठ टाकून घेते पाण्यात. पाण्याला आता उकळी आलेली आहे, येते आहे, अजून आली नाही आहे, येते. सोसायटीच्या गणपतींची पूजा चालू आहे, अजून आरती चालू नाही झाली आहे. मला खरं तर लवकर जायचं होतं, मला लेट झाला आहे. किती प्रयत्न करतोय का लवकर करण्याचे, पण तरी पण नाही होत लवकर.
आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी पीठ जेवढं आपलं पहिले हे घेतलं होतं पाणी तेवढंच पहिले पीठ घेते. आणि मोदकाचं पीठ आणलेलं आहे आणि ह्या कंपनीचं पीठ ना खरंच खूप छान आहे, भागीरथीचं. भागीरथीचं पीठ मला खूप आवडतं, एकदम परफेक्ट बनतं एकदम. सो आता santosh मला हेल्प करणार आहे. मी आता त्याच्यामध्ये टाकत जाते, तसं तू मग ढवळत जा. हां,
पटापट कर. किती टाकलाय वाटे?
4 आहेत.
याच्यात कमी काढणार नाही, मोठे पाहिजे.
ते पण काढायचं आहे आपल्याला ते ना. गॅसला बारीक करूया. जास्त बनवतोय खरं तर आम्ही आज, आता आम्ही एवढे नाही बनवत. आणि खरं सांगू ना तर मला कधी वाटलंच नव्हतं की मी मोदक बनवेन इतके छान. आणि आता मला छान मोदक बनवता येतात, आवडतात. म्हणजे येते ना बनवलेले मोदक कोणाला, तर त्यांचं छान झाले.
तुला आवडतात पण तुला येतात पण.
आणि मला तर खूप आवडतं मोदक खायला.
मलाच नाही आवडत.
मला तर खूप म्हणजे इतकं आवडतं ना मोदक खायला. दिवसभर पण खायला सांगितले ना, सकाळ दुपार संध्याकाळ मोदकच खायचे आज, मी खाईन.
आता घेऊ खाली होतं.
नाही, गॅस बंद नाही केला ना. अरे तूप नाही टाकलं तर वरून टाकूया आपण तूप.
हम्म.
आताच टाकते म्हणजे मग त्याच्यात थोडंसं मिक्स होईल ना,
हम्म.
गरम गरम असताना. विसरली मी पाण्यामध्ये तूप टाकायला. तर आता हे गरम आहे तोपर्यंत टाकून घेऊया, जास्त पण नको टाकूया. तर आता मला santoshच पीठ म्हणून देणार आहे. तर सगळं अंदाजाने घेतलेलं आहे, मग मी अंदाजानेच करते. आता आपण मोदकातलं सारण बनवून घेते. आता ज्या कढईमध्ये मोदकचं पीठ मी हे केलं होतं, उकळून घेतलं होतं, तीच कढई आता धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यात आता हे पण करते. हे झालं का मग मला सारण काढून घेऊन त्याच्यामध्ये जे आपल्याला उकडीचे मोदक ठेवायचे असतात, खाली पाणी ठेवून वाफवायचे, ते सुद्धा मी ह्याच्यामध्येच करणार आहे. 2-3 वर्षापूर्वी मी जेव्हा फर्स्ट गावाला मोदक बनवत होती तेव्हा मला जमतच नव्हते मोदक बनवायला. खायची इच्छा आहे पण बनवायला नाही जमत. आणि आपल्या गावच्या लोकांना पण नाही जमत खरं तर. उकडीचे मोदक तुम्हाला ह्यांच्या घरी बनवायला येत नाही कोणाला.
आम्ही गावाला ते असे ह्याचे बनवले, काय म्हणतात, करंजी टाईप मध्ये.
ते ह्याचे गव्हाच्या पिठाचे बनवतात ना, तळून जे बनवतात ते
हा हा, पण ते पण खायला छान लागतं.
छान लागतात खायला.
हा.
पण मला हे आवडतात म्हणून मग मी एकदा तिथे ट्राय करत होती, पण मला जमतच नव्हतं. तेव्हा मला येतच नव्हते, फर्स्ट टाइम मी ट्राय करत होती तर नाही जमलं. पण नंतर मग मी व्हिडिओ बघून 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 शिकत गेली आणि छान. आणि आता तर खरंच हे व्हिडिओमुळे, ज्या कुकिंगचे व्हिडिओज आहे ना त्यामुळे किती हेल्प होते लोकांना.
कुठच्या कुठच्या रेसिपी आपण बनवू शकतो, वेगवेगळ्या देशांतल्या सुद्धा आपण रेसिपीज बनवतो. चला आता आपला गूळ सुद्धा मिक्स झालेला आहे चांगला.
पीठ जरा बघून.
गूळ चांगला सुकलेला आहे आपल्या सारणामध्ये. आता सुकलेला म्हणजे पूर्ण मिक्स झालेला आहे. आता आता असं ते पाणी नाही निघत आहे. आपलं खोबऱ्यातलं पण पाणी असतं आणि गुळाचं पण वितळल्यानंतर ते थोडं लिक्विडमध्ये बनतं ना, तर ते आता सगळं मिक्स झालेलं आहे आणि आता बिलकुलही पाणी नाही आहे, व्यवस्थित हे झालेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा याच्यात गॅसच बंद करून घेऊया पहिल्यांदा. अच्छा, आम्ही गावाला <laughs> जेव्हा मोदक बनवत होती ना santosh, तेव्हा मी काय केलेलं, हे सारण जे आहे ना हे करून नाही घेतलेलं, परतवून डायरेक्ट टाकलेलं आणि सगळे मग ते बाहेर येत होतं.
मग डायरेक्ट टाकलाय.
डायरेक्ट असं मिक्स केलं आणि टाकलं, कारण मी कधीच बनवलेले नव्हते आणि मी फर्स्ट टाइमच ट्राय करत होती गावाला. आणि गावाला कोणालाच बनवायला येत नाही, त्यामुळे मी आपलं मला फक्त एवढं माहिती ते असं सारण आई बनवायची आणि घालायची एवढं, पण आई ते परतायची मी कधी नाही बघितलं, त्याच्यामुळे मी ते परतलंच नाही. डायरेक्ट आपलं घेतलं आणि टाकलं आणि उकडायला ठेवलं. ते पण मला वळायला पण जमत नव्हते ते मोदक, ते कसे बनवतात, ते पाकळ्या वगैरे काढायला ते पण मला जमत नव्हतं. त्यामुळे जसे जमले कधी कधी ते लाडू आणि ते कान, हत्तीचे कान तेच बनवून उकळायला ठेवले होते तेव्हा. पण नंतर मी म्हटलं नाही, मला शिकायचंच आहे, कारण आमच्या घरात म्हणजे माझ्या सासरी कोणालाच येत नाही बनवायला, त्यामुळे मग मला शिकावं म्हटलं, आता मला शिकायलाच पाहिजे मोदक कसे बनवतात. मग मी मात्र शिकली बाबा. आता आम्ही गॅस बंद केलाय आणि आता आपलं जे मी वेलची कुटून घेतलेली तर ती टाकलेली आहे. आहा, वेलचीचा सुगंध आता सुटलेला आहे मस्तपैकी. आता हे काढून घेते. आमच्या सोसायटीच्या गणपतीकडे आता आरती चाललेली आहे. आता हे सारण जरा आपण थंड व्हायला देऊया.
ऍक्च्युली आता आपल्याला खाली जायचं होतं.
हा ना, पण काय ते मोदक वगैरे बनवायचं म्हणजे जरा लेट होतोच ना, किती पण म्हटलं तरी. चला आता माझं हे सारण पण रेडी झालेलं आहे. आता फटाफट मोदक फक्त बनवायचे आहेत.
ही कडे गेलाय मोठी कडे?
हीच ह्याच्यावरती ते बरोबर राहते ती चाळण. अजून पीठ गरमच आहे, पण मी आता सुरुवात केली आहे बनवायला. मला असंच आवडतं बनवायला santosh. Santosh म्हणतो लाटण्याने करूया मग पटापट होईल.
पटापट नाही झालं मग कसं पातळ पण होतं ते.
अच्छा,
म्हणून
मला अजून तसे म्हणजे त्या कळ्या बरोबर काढायला येत नाहीत, पण तरी पण प्रयत्न चांगला करते मी आता पहिल्यापेक्षा. हे बघ, बरोबर तर झालंय. तू काय म्हणतो, पहिला सारण भरायचं?
हा.
सारण पहिला नाही भरायचं, पहिला अशा कळ्या काढून घ्यायच्या.
नाही नाही, मग अंदाज येतो त्याच्यामध्ये किती भाकरी टाका.
अंदाज नसतो तसा करायचा, पहिला तेच करायचं असतं, त्याच्याशिवाय नाही बनत ते.
हा. जे मला माहित आहे ते मी तुला सांगितलं.
नाही ना, पण तसं करतच नाही.
तर त्याचं सारण भरतात, त्याच्यानंतर मग ते एखाद्या डिझाईन मारतात ना ते.
नाही.
होतं असं.
हा मग.
एकदम चपट बनवलं आहे.
मोमोज सारखं. पहिला थोडासा बरोबर नाही आलाय, पण येईल. थोडासा प्रॅक्टिस करून करून येईल ते.
घेऊ तुला लाटून छोटे छोटे गोळे.
नको, मला लाटून मला नाही जमत.
बघायला काय आहे तुला?
थोडंसं पाणी लावलं ना का पटापट होतं. अगं आमचं खरं तर पीठ अजून थंड नाही झालंय, पण काय खूप उशीर होईल मग. ऑलरेडी वाजला, 1 वाजून गेला. आता सेकंडवाला थोडासा बेटर आलाय.
मी पण देऊ का बनवून तुला?
चल, तू म्हणतोय त्याच्यात ते करत तर तसंच करून बघते आता.
हा, मी बघतो तोपर्यंत तुझं कर. मी लाटून बघतो. लाटून नाही बनत.
असा हे केलं ना का मग आपल्या हाताला चिपकत नाही पाणी लावलं का. सारण पण माझं थंड नाही झालंय खरं तर.
बघूया मी बनवून कसा बनतो तो. फर्स्ट टाइम बनवतोय. मी सारण घेतलं पहिले. किती बनवले? 3, 4.
हे Santosh काय करतोय तू?
बघतोय मला.
नाही जमत आहे. त्याच्यापेक्षा मी बरी बनवते.
अरे हाय, मला कुठे येतात बनवता. थोडासा बनवला वैशू. बघ, हे बघ.
बघ बघ बघ.
चांगला आहे, चांगला आहे. हा, चांगलं आहे.
फक्त थोडासे त्याला काय म्हणतात, चांगला आलाय ना?
नाही नाही, खरंच चांगलं आहे. हा.
हा, मस्त बनवला. चल बघूया आता, दोन बनवतोय.
केसर पण आम्हाला खरं तर मदत करते मोदक बनवायला.
गावाला तुला केला नव्हता ना तिने?
गावाला नाही, गेल्या वर्षी घरीच गेल्या वर्षी नाही, आपण एक वर्ष अजून मध्ये गेलो नव्हतो बघ, तेव्हा तिने घरी केलेली मला मदत.
त्याच्या आधी.
नको नको.
हे बघ पैसे बघ.
हा छान. अरे खरं तर माझ्यापेक्षा छान आहे, ते येत आहेत.
बघ.
<laughs> हा, तर मला तू शिकव आता.
माझ्या पण येतं.
<laughs> मस्त आलाय हा शेप Santosh, एकदम मस्त.
मग तसं मग छोटे छोटे कर, मग बरं आहे.
हम्म. हा, एसी बंद करायचा आहे. केसर पण आली मदत करायला. कर चल, हँड वॉश कर पहिला, आधी पहिला हँड वॉश कर.
काय आहे?
नाही, हँड वॉश
काय?
पहिलं हात केसर हात धुवायचे.
नाही नाही, नीट हात धु, नीट हात धु, नीट. असे नावाला नाही तर हे घे जरा थोडस,
पीठ माझं फाटलं.
थोडस हे कर ना हाताला पाणी. <laughs> चल ये लवकर, करतेस तर.
काय?
फटाफट घे केसर. किती घेणार पीठ? जमेल ना तेवढं?
थोडंसं पाणी लाव हाताला.
आता हाताला चिपकेल. म्हणजे पाणी तिथं ठेव ना त्या साईडला. केसर.
केसरला ह्या साईडला पाठवते ना.
चल मोदक बनवूया, चला मोदक बनवूया. बघूया केसर कोण बनवतं चांगलं, तू की मी?
येस, माझा पण आता शेप चांगला आलेला आहे. ते सगळं आता पण आला आता चांगला.
काय बोलू तुला, आज करत राहिलं की येणार.
हा ना, पहिले थोडेसे शेप बरोबर नाही आले, नंतर चांगले आले. केसर तू या साईडला ये पाय तर.
इससे ज्यादा अच्छा मैं करती हूँ.
हे देख, हे देख, हे देख, हे बघा.
मस्त मस्त.
चल मी बनवलंय घे.
देख, तेरे से भी अच्छा शेप निकाला.
अरे वा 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 वा.
देख ले.
हा घे सारण टाक आधी.
हे बघ, देख ले.
टाकू?
हा.
थोडस टाक.
बाई खूपच छोटा आहे केसरचा मोदक. आता असं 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 करू. उद्या लाडू नको बनवू, एवढी मेहनत केलेली आता.
लाडू बनवता का तू?
वाव, इकडे इकडे ये अशी.
देख, देख ले, देख.
असं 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 भरपूर कर त्याला.
अरे यार, इधर है.
असं असं इथून घे ना वरून. ते बरोबर आहे, ते बरोबर आहे. फक्त वरणा कर आता.
हे बघ केसर.
बस, परफेक्ट.
देख, तेरे से भी ज्यादा अच्छा किया है, देख.
बघ नीट बघ.
हे बघ.
छान.
दाखव हा ना, तिथं दाखव ना मोदक दाखव.
हे बघ.
केसरने बनवलेला मोदक बघा, मस्त आलाय एकदम छोटूसा. बघू दे असा. हे बघा क्यूटू. <laughs> ठेव त्याच्यात, ठेव ठेव.
का असंच खाणार केसर?
आणि चला आता मी एक बॅच ठेवते आहे उकडायला.
झालं.
दुसरी बॅच आम्ही तयार.
दुसरी बॅच रेडी करूया तोपर्यंत. झाकण कुठे ते गेलं?
हे बघ इकडे.
झाकण ठेवूया आणि आता जरा गॅसला फास्ट ठेवूया.
किती मिनिटं ठेवणार?
हा 10-15 मिनिटं तरी ठेवायला पाहिजे. ठरवल्याप्रमाणे तेवढे मोदक बनायला पाहिजे. आणि जरा सोसायटीमध्ये देण्यासाठी मी विचार केला 21 तरी बनवूया आणि घरात 11.
थोडे बनणार आहे ते.
माहिती ना, आता बघू. माझ्यापेक्षा चांगलं हे दोघं बनवतायत. तर आता मी भाजी पण फोडणीला घालते. बटाट्याची एकच बटाटा टाकलाय, जास्त नाही, त्यामुळे खायला होत नाही सगळ्यांना तेवढं. तर जरा लांब हो, कढीपत्ता टाकते. हे झालं तर जेवण झालं बनवून आमचं. आ चटका लागला.
सावकाश कर, पाणी लावू नको.
नाही लावलं रे. मिरची टाकायची राहिली आहे माझी.
काढलंस की नाही?
कारण मला वाटलेलं की काय माहिती कमी पडतंय की बरोबर बनतंय, पण व्यवस्थित झालं. थोडंसं राहिलंय आता.
मोदक किती बनले?
अजून <laughs> व्यवस्थित काउंट नाही केले, पण बनले तसे मला तर वाटतं जास्त. आपल्याला जेवढे बनवायचे होते तेवढे.
एवढंच बनले ना.
मोदक ठेवायला आपल्याला जागा नाही आहे ना आपल्या देव्हाऱ्यात.
घाण पडते.
असंच मोदक 11 आहेत, त्याच्यामुळे ते वेगळ्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत.
जरा ते पकड जरा.
आता झालेले आहेत आमचे मोदक रेडी आणि आता जाते मी आमचे जे सोसायटीचे गणपती आहेत त्यांच्याकडे, त्यांच्यासाठी मोदकचा खाऊ घेऊन मोदक बनवलेले आहेत. चालली आता मोदक घेऊन. केसर आता नाही येत आहे ना, केसर आता नाही, केसरला नंतर घेऊन जाईल मी गणपतीच्या पायाकडे. तर आता काय अजून किती 7 दिवसाचे आहेत गणपती, जाऊ नंतर पण. आता मी आणि santosh जातो आहोत गणपतीच्या दर्शनासाठी खाली. ठीक आहे, चला चल.
सोसायटीचे जे आमचे सार्वजनिक गणपती आहे त्यांच्याकडे मी मोदक घेऊन गेली आणि मोदक दिले आणि सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटले पण आणि संपले पण मोदक. <laughs> आणि ते जे मी भांडं होतं ते घेऊन पण आली आणि असं मस्त सगळ्यांना आवडले मोदक. म्हणजे मी एक दोघांनाच विचारले, सगळ्यांना नाही विचारलं. मुलंच होती सगळी खरं तर. आता सगळी मोठी माणसं तर आता गेली असेल घरी तर आराम करायला. एक दोघं जण होते तिकडे गणपतीच्या इथे. आणि त्याला आता वाजले किती, 3 वाजत, हां 3 वाजत आले आता. आत्ता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. आणि जेवणामध्ये आहे डाळ भात, मुगाची भाजी बनवली आहे, माझी फेवरेट बटाट्याची भाजी आणि मोदक. हे असं जेवण आहे आत्ता. आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. आणि मला कसे वाटेल व्हिडिओ, आवडतात का? आवडत असेल तर कमेंट करून सांगा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.
Bye.
या जेवायला. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.